हर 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 श्री सियावर प्रभु रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, भारत माता की जय. श्री राम, जय श्री राम.
प्रत्येक मावळ्याचं बलिदान आहे. हे इथून जाऊ नये. आता लगेच थोड्या वेळात शिवव्याख्याते अक्षय भाऊ राऊत यांचं उद्बोधन सुरू होणार आहे. ते आपल्यापुढे शिवचरित्र मांडणार आहे. त्याकरिता आपण सर्व इथे उपस्थित राहा, कोणीही इथून जाऊ नये.
फक्त ढोल ताशा पथक वाजवणे नाही. शिवजयंती म्हणजे काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार काय होता, तो विचार काय आहे आणि आज आम्ही तो आमच्या जीवनामध्ये अवलंब करून आमच्या जीवनाचं सुजलाम सुफलाम आम्ही कसं करणार यासाठी खऱ्या अर्थानं शिवजयंतीचं आयोजन आहे. आणि म्हणून जिथं कुठेही जागा भेटत असेल तिथं त्या जागेवरती गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं म्हणजे ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर एखाद्या तरुणाला तरुणाला सुद्धा लाज वाटावी एवढी तडप ज्यांच्यामध्ये आहे काम करण्याची, आजही तेवढा उत्साह आहे, असे आदरणीय माझे आदर्श सुनील बाबू केदार साहेब, माननीय मातोश्री, मी तुम्हाला मातोश्रीच म्हणेन कारण की माझ्या आईला जर तुम्ही बघितलं तर तुम्ही त्या सारख्याच दिसता एकदम. अशा मातोश्री सन्माननीय विचारपीठ माझ्यासोबत आलेले माझे मित्र अजिंक्यजी, नकुलजी, साहिलजी, हे सगळी मंडळी झाला तर कुणी याच स्वराज्याचं देणं लागणारा शिवा नाभी सुद्धा झाला. आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे की पुढचा वीस मिनिट आपण शिवरायांच्या विचारांचा जागर करूया. या जागरामध्ये सामील व्हाल का?
शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर करायचा का? महाराजांचा विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे का? याच महाराजांच्या विचारांमधनं नव स्वराज्य निर्माण झालं पाहिजे का? आणि मग जर हे विचारांचं स्वराज्य साहेब निर्माण करायचं असेल तर आपल्या सगळ्यांना पहिले जमिनीवर त्याला सुरुवात झाली हे आपल्याला सगळ्यात पहिले लक्षात घ्यावं लागेल. तरुण मंडळी समोर या, या सगळेजण समोर या. शिवाजी महाराजांचे आद्य गुरु, आध्यात्मिक गुरु तुकाराम महाराज काय सांगतात? आज संपूर्ण देशामध्ये खोटं पसरवल्या चाललं, खोटं बोलल्या चाललं, पण तुकाराम महाराजांचा अभंग आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सत्य सांगो येवोत रागे येतील ते. लोकांना राग आला तरी चालेल, पण सत्य बोला. खोटं बोलून कुणाला फसवल्यापेक्षा खरं बोलून खड्ड्यात जाण्यापासून वाचवणं हे तुमचं कर्तव्य आहे, असं सांगणारे जगद्गुरु तुकोबाराय आहे. आणि त्याच तुकारामाचा अभंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुकनायकावरती घेतला, मुकनायकाच्या शिरोपेचावरती लिहिला. काय होता अभंग? काय करू आता धरुणी या भीड निशंक हे तोंड वाजविले, जगी कोणी नाही मुखियांचा जाण, सार्थकी नोवे लाजून हित. आता लाजून हित होणार नाही, तर आता आपले स्वराज्य निर्माण केलं का? मी म्हणलो हो, ताकद असली पाहिजे. माझ्या राजानं केलं ना, काही खोटं काम थोडी केलं. माझ्या राजाने स्वराज्य निर्माण केलं का? मग या राजाने जे स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्यासाठी पगारासाठी लोक लढायची की मरणासाठी स्वराज्य उभं करण्यासाठी लोक लढायची? मरण्यासाठी. या राजाचा इतिहास आहे, जगात एवढे राजे झाले, पण एवढ्या राजांनी फक्त लोक पगारी तयार केले होते, पण माझ्या राजासाठी लोक मरायला तयार होत होते. प्रश्न क्रमांक एक की शिवाजी महाराजांसाठी लोक मरायला का तयार झाले? का लोकांना वाटलं की आपण मेलं पाहिजे? लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. बारा वर्षाच्या पोराला वाटायचं मी राजासाठी काहीतरी केलं पाहिजे. यसाजी कंक तरुण वयातला आहे, त्याला वाटतं राज मला द्या पुढची मोहीम, मी मरतो राज. तानाजी राज, तानाजी काय म्हणतो? तानाजी म्हणतो आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. का मरायला तयार झाला? का मरावं? अरे आमच्या मित्राच्या बापाला रक्त लागलं तर आम्ही रक्त देण्यासाठी मागे पुढे करतो साहेब, पण या राजासाठी कुणी मरायला तयार व्हावं असं या राजानं केलं काय?
तानाजी मरायला तयार होतो, यसाजी मरायला तयार होतो, बहिर्जी मरायला तयार होतो, बाजी प्रभू देशपांडे प्राणाची बाजी लावून पावन खिंडीमध्ये लढतात, मरतात. का? मदारी मेहतर मुसलमान आहे, का मरायला तयार? आरमाराचा प्रमुख मुसलमान, का मरायला तयार? मला साधा प्रश्न विचारायचा आहे, शिवजयंतीचं गमक हे जीवन जगण्यावरती नाही तर मरण्यावरती आधारलेलं आहे. आताच आम्ही छावा नावाचा चित्रपट पाहिला, त्या चित्रपटात सांगितलं जगायचं कसं तर शिवबांसारखं आणि मरायचं कसं तर संभाजी राजांसारखं, हे सांगणारा चित्रपट आपण पाहिला. पण याच राजाच्या पोटी जन्माला आलेल्या संभाजी राजांचा चित्रपट आम्ही पाहतो, पण त्यात साहेब कुठं संभाजी राजांनी चार ग्रंथ लिहिलेले दाखवले नाही. त्यातल्या एकशे वीस लढाया एकही पराभूत नाही. चार ग्रंथांची निर्मिती, दक्षिण दिग्विजयाला महाराज गेलेले असताना घोडदळाची निर्मिती, नवीन सैन्याची निर्मिती, अनेक गोष्टी संभाजी राजांनी केली. पण चित्रपट तुम्हाला इतिहास सांगत नाही, तर चित्रपट तुमच्या राजाच्या भरोशावर मनोरंजन करतात. फक्त तुम्हाला राजा तुमचा मनोरंजनासाठी पाहिजे की भविष्याचा वेध घेण्यासाठी तुमच्या राजाचा इतिहास पाहिजे, हे सांगायला मी इथं आलेलो आहे. इतिहासाचे आढावे घेऊन भविष्याचे वेध घेतले पाहिजे. आणि म्हणून ज्या जिजाऊ मासाहेबांचा जन्म झाला, त्याला साखर वाटली म्हणून शिवबा घरामध्ये जन्माला आला. शिवबा घरामध्ये जन्माला आले, कोणताच पाऊस येत नाही, ढग गळगळत नाही, विजा कळकळत नाही. म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म चमत्कार चमत्कार नाही. आणि जिथे चमत्कार असतो तिथं पराक्रम शून्य होते. मग शाहिस्ते खानाची बोट या राजांना छाटली. जर या राजाचा जन्म चमत्कार असता तर अख्खा पराक्रम मातीत गेला. अफजल खानाचा कोतळा काढला, मग महाराजांना मंत्र मारला आणि दोन कोतळा काढला, असं झालं असतं. पण या राजाचा जन्म चमत्कार आहे का? नॉर्मल डिलिव्हरी आहे जिजाऊ मासाहेबांची. आणि या स्वराज्याच्या पाठीवरती एक देखणं स्वरूप जन्माला आलं, शिवाजी, शिवाजी नावाचं. आणि याच कवीच्या मुगलों की ताकत को उसने तलवारों पे तोला था, हर पर्वत पर आग लगी थी, हर पत्थर का शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. वीर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की, और इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. बलिदानाची धरती का बलिदान दिलीत लोकांनी? अठरा पगड जातीची लोक या राजांनी का जमा केली? कशी जमा झाली? साधा प्रश्न आहे मला की या राजाचे वडील काही राजे नव्हते, या राजाला कुठल्याही राजघराण्याचा आश्रय नव्हता.
मग या राजांनी वयाच्या बाराव्या वर्षी या राजाच्या हातावरती राजमुद्रा ठेवली. ती राजमुद्रा आजच्या व्यवस्थेच्या हातावरती, सरकारच्या हातावरती ठेवणं गरजेचं आहे. काय सांगते शिवाजी महाराजांची राजमुद्रा? इथं असणाऱ्या सगळ्या तरुण पोरांना ती पाठ आहे. ही भगव्या कपड्यात असणाऱ्या या पोरांना सुद्धा पाठ आहे. आपण राजमुद्रा घालतो ना, गळ्यात घालतो, गाडीवर लावतो, पण ती राजमुद्रा काय सांगते? राजमुद्रा सांगते, प्रतिपश्य चंद्र लेखैव वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनो शिव सैषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजे काय? म्हणजे काय? प्रतिपदेच्या चंद्राच्या कले कले प्रमाणे वाढत जाणार हे शहाजीच्या पोरा शिवाजी, तुझं राज्य हे विश्वात वंदनीय असेल, पण ते विश्वात वंदनीय होण्यासाठी ते लोक कल्याणकारी राज्य असेल. कोणतं? कोणतं राज्य असेल? लोक कल्याणकारी, लोकांसाठी झटणारं तुझं राज्य असेल. मग हे जर लोक कल्याणकारी राज्य आहे तर या लोक कल्याणकारी राज्याची संकल्पना भारतीय संविधानात सुद्धा दिसते. तिकडे ढोल पथकवाले बंधू, त्यांना सांगा बरं आवाज कमी करा म्हणा थोडासा. वेळामध्ये अडकलेल्या शिवबांना वाचवण्यासाठी राजा खोटा शिवाजी कुणीतरी बनला पाहिजे, म्हणून शिवा न्हावी नावाचा एक व्यक्ती, एक तरुण महाराजांसारखा दिसतो, दाढी तशीच आहे, दिसायला देखणा आहे, तसाच दिसतो. म्हणून राज यावेळेला खोटा शिवाजी मी बनतो आणि वेळा पातळ करण्यासाठी तुम्हाला मदत करतो. सिद्धीच्या वेळ्याच्या बाजूला मी फिरेल, तोपर्यंत ज्या बाजूने वेळा पातळ झाला त्या बाजूने तुम्ही निघा आणि विशालगड जवळ करा. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, ही भावना त्या मावळ्याच्या मनात निर्माण झाली. दुसरा प्रसंग तिथून पुढे बाजी प्रभू देशपांडे तीनशे मावळ्यांना घेऊन घोडखिंडीमध्ये, म्हणजे आजच्याच पावन खिंडीमध्ये उभे होते. सांगतात महाराजांना, राजा जोपर्यंत तुम्ही विशाल गडावरती पोहोचणार नाही, तोफेचा आवाज कानावरती येणार नाही, तोपर्यंत बाजी प्रभू देशपांडे या.